तर शांत माणूस आणि उतावळे माणसामध्ये काय फरक असते? जे काय शांत माणूस असते, त्यानं भांडण असू, बाई असू, यश असू, अपयश असू, या कुठल्याच गोष्टीसमोर त्यानं उतावळी होत नाही. जर का त्यासोबत भांडण झालं, समोरचे लोक त्याला स्ट्रॉंग दिसले, दोन पावलं त्यानं मागे घेतंय आणि बरोबर जर नंतर टप्प्यात आलं का बरोबर कार्यक्रम करतंय. जर त्याच्यासमोर कसलीही बाई असली, कितीही सुंदर असली, कितीही नखरे केली, तरी त्यानं त्या गोष्टीसाठी उतावळी होत नाही. जेव्हा वेळ मिळते तेव्हा बाई शांत होत्या, पण त्यानं शांत होत नाही. आणि जर का त्याला यश मिळालं, यश मिळाल्याच्या नंतर त्यानं कधी उतावळीपणा करत नाही की बाबा कायम हवेत राहत नाही, जमिनीवर राहतंय, सगळ्याला व्यवस्थित बोलतंय, वाटू बी देत नाही की बाबा त्याला यश मिळालंय. पण जेव्हा अपयश मिळतंय त्या टायमाला बी त्यानं जसं यश मिळाल्यावर राहत असते त्या टायमाला देखील अपयशामध्ये बी तसंच राहते. पण जर का ही माणूस आहे, त्यानं जर का भांडण करायला गेलं, गल्लीतलं कुत्रं नवीन माणूस आल्यावर कसं भुकतंय त्या प्रकारे भुकतंय. पण जेव्हा ती माणूस दांडकं घेऊन उभारलं का गांडीत शेपूट घालून बसते. जेव्हा बाई ह्यानं बघतंय, ह्या गड्याला बाई बघून तर एवढा उतावळीपणा येतंय, अक्षरशः तिनं जेव्हा रिकामी झाली, कपडे काढली, त्या टायमाला ह्यानं बघूनच पाणी सोडून मोकळा होते. आणि जेव्हा त्याला यश मिळतंय, ह्याचे पावलं जमिनीवर राहतच नाही, कायम हवेत राहते, कायम हवेत राहते. अजिबात आजूबाजूच्या माणसाला किंमत देत नाही, इज्जत देत नाही, म्हातारे तरणे काही नाही, तेच त्याच्याच धुंदीमध्ये राहते. पण जेव्हा अपयश येते त्या टायमाला मात्र ही गडी विष खाऊन, विहिरीत पडून, फाशी घेऊन, दारू पिऊन आपल्या जीवनाचे लावून घेते. म्हणून शांत राहावा, काही जरी झालं तरी शांत राहावा, शांतीत क्रांती करायचा प्रयत्न करा. कारण उतावळी माणसाची जिंदगी ही कुत्र्यासारखी असते, पण आपण शांत राहून वाघासारखं जगायचं असते.
哎呦我的妈！
बरोबर आहे का नाही?